आज सलगर येथे एका खाजगी कामानिमित्त या ठिकाणी आले असता सलगरचे सर्व शाखेचे पदाधिकारी व सलगर गावचे रिपब्लिकन पक्षाचे तालुका सचिव राजू भगळे आणि सर्व कार्यकर्ते यांनी चिक्काळी ते भोसका हो रस्ता होत आहे, त्या रस्त्याचं तक्रार सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकारी यांनी सांगितले असता हे सदर रस्ता आम्ही पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. सदर हा रस्ता एकदम निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी होत आहे. आपण पाहत आहात, यामध्ये फक्त दगडांनी वरून छोटंसं दगडाचं मुरुम या ठिकाणी टाकलेलं आहे. डांबरचं प्रमाण अतिशय कमी या ठिकाणी टाकल्यामुळे हा सदर रस्ता एक दोन पावसामध्ये व लोडिंग गाड्या जर गेले तर हा रस्ता पूर्ण खड्डे पडतील. याचं या रस्त्याचं संबंधित कोणत्या खात्याकडून हा रस्ता चालू आहे, P W P W D असू दे या जिल्हा परिषद, संबंधित अधिकाऱ्यांनी या रस्त्याची पाहणी करून या कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई करण्याची मागणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. आणि सदर या रस्त्याचं काम होईपर्यंत अथवा थर्ड थर्ड पार्टी ऑडिट होईपर्यंत या रस्त्याचं एकही बिल दे देऊ नये असं आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने संबंधित अधिकाऱ्यांना करतोय.